तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण कुठे कुठे गेलो हंडी लावण्यासाठी आणि गोप्रोचा विजन कसा होता.
आयरन वगैरे बसलाय तिकडे बघा, आपली मंडळी बघा किती आहे.
सोबतच आपण बघणार आहोत की आपण जेवायला कुठे कुठे थांबलो आणि किती मजा असली आणि आपल्या समोर ज्या स्पर्धेला गेल्यावर किती थर पडले, आपण ही पडलो की आपण सक्सेस झालो, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहोत.
आपल्या ज्या जर्सी आहेत ना त्या वेगळेच हायलाइट होतात सर्व.
तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर मंडळी, व्हिडिओच्या पहिल्या ब्लॉगमध्ये बघितला असाल, <clears throat> आपले आठ थर लागले, सगळ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, कारण सरावानंतरचे हे पहिले आठ थर होते आणि पहिला अयशस्वी प्रयत्नानंतर परत प्रयत्न करून त्यांनी लावलेच कसे करून. आणि आता आत्ता आपण जातोय, आत्ता आलोय ते आपण विक्रोलीमध्ये आलोय आणि विक्रोलीची हंडी हंडीचा सलामी आपण देणार आहोत आणि बघूया आपल्या ह्या या ब्लॉगमध्ये किती मजा येते ते. तर ब्लॉगच्या एंडपर्यंत नक्की राहा. आपण इथे सुद्धा ट्राय करणार आहोत आपला लक आणि आता बघूया आपण आता किती थर लागतायत ते.
साताऱ्याचं इथे आव्हान त्यांनी स्वीकारलेलं आहे.
आणि सोबत बरेचसे गोविंदा पथक इथे सुद्धा आहेत, संघर्ष गोविंदा पथक आहे, जोगेश्वरी ना जोगेश्वरी, तर बरेचसे गोविंदा पथक सुद्धा इथे दिसतात आपल्याला. त्यांची सुद्धा हंडी आपण जर दृश्य टिपता आला ते आपण टिपू. आणि माझा आवाज गेला फुल. चला बघूया आपण पुढे व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटते ते. आपण ना बघ आपला कॅमेरा माउंट केलाय आणि आपला बाल गोविंदा ह्याला आपण सेफ्टी इक्विपमेंट लावतोय जेणेकरून ह्याला दुखापत झाली नाही पाहिजे. समोरचं संघर्ष मंडळ आणि आरंभ दहीहंडी उत्सव आम्ही इथे आलोय. तुम्हाला जसं म्हटलं की वेगवेगळे गोविंदा सुद्धा इथे येतात आणि आता इथं आपण यांचे बघतोय की किती थरांचा मानवी मनो मानवी मनोरा जो आहे तो रस्ताला रस्ताना एक दोन तीन हा चौथा थर लागलाय आणि हा मागून जातोय तो टॉपर आपला. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ थर लावायला जात आहेत. नाको ए ए सावय सावकाश सावकाश सावकाश. परत आपल्या समोर शिवटेकडी गोविंदा पथक जो आहे तो दहीहंडी रस्ताना दिसतोय आणि मानवी बरोबर रस्ताना ते बघा ते चौथे जे समोर चढतायत ना त्या बाबांचं वय बघा. बाबा एक दोन तीन काय बोलतो बापरे. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ थरांचा मानवी मनोरा रस्ता बन बघतोय आपण. कडक कडक कडक.
कडा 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 कडा, एक नंबर बाबा. अरे भाई, त्याचं वय बघ त्यांचं किती आहे. आणि आपले गोविंदा जे आहेत ते सर्व रेडी आहेत, सर्व आपली मुलं जे आहेत, आपला घेरा एवढा सर्व रेडी आहेत. ओके, आता आपण मनोरा आपला आणि आपला बाबू सोबत कॅमेरा पण लावलाय. आणि आपली झाली
बाकीच्या गोविंदा पथकाने थोडस जवळ यायचं आहे. जिथे मनोरा उभा राहतोय त्या मनोऱ्याच्या आजूबाजूला उभं राहायचंय, थोडस जवळ यायचंय.
मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये काय केलं की आपला जो कॅमेरा आहे तो ह्या टॉपर म्हणजे जो वरती चढणार आहे त्याच्या डोक्यावर माउंट केलं, जेणेकरून आपल्याला वरचं दृश्य जे आहे ते व्यवस्थित दिसेल. तर चला आता वरच्या दृश्याचा आपण आनंद घेऊया.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. सावकाश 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 होते, सावकाश होते. कडक कडक विजय असो.
अष्टविनायक गोविंदा पथकाची सुंदर अशी यशस्वी सलामी एकदा जोरदार टाळ्या झाली आणि हा जल्लोष. अष्टविनायक बालमित्र मंडळ आपले दोन प्रतिनिधी इथे त्यांनी यायचं आहे.
तर मंडळी, आपण बघितलं गोप्रोनी <clears throat> आपला जो कॅमेरा आहे तो वरून आपण शूट काढलाय. आणि आता तिसरी सलामी देऊन आपण आता चालले जेवायला. आणि आपण सर्व आपला ट्रक वगैरे इथे आलाय, सर्व आपली मंडळी रेडी आहे. आणि हा जो गार्डन आहे त्या गार्डनमध्ये जेवढे पण आपली माणसं आहेत सर्व जातोय जेवायला. जेवायची वेळ झाली आहे. आणि आपल्या गाड्या बघा किती झाल्यात पार्किंग, गाड्या बघा किती लागल्यात पूर्ण पार्किंगला नुसत्या बाईक्स वगैरे जेवढ्यात. आणि इथे पाव आहेत आणि उचल. तर चला जेवायला काय पहिला बघू. आणि सोबत मंडळी जेवणाची वेळ झाली आहे, सर्व असा पायऱ्या वगैरे बसले. तिकडे बघा आपली मंडळी बघा किती आहे. आपले ज्या जर्सी आहेत ना त्या वेगळेच हायलाईट होत आहेत सर्व. आणि हा आपला ट्रक पूर्ण. आणि इथे बघा जेवणाला बघा काय आहे, तर आपली छोलेची उसल आहे मस्त, आणि सोबत पाव सुद्धा आहे बघा. आणि आपण खातोय पूर्ण मजा येणार आहे. व्हिडिओ हा ब्लॉग टू असेल, कारण पहिला ब्लॉग तुम्ही बघितला असेल की पूर्ण आपण मजा केली. बघितलात की एकदा पडले सुद्धा, नंतर ज्या आठ थर लावल्यानंतर आनंदाश्रू सुद्धा होते. तर हा जो part 2 आहे, तर बघा आता काय धमाल येते, किती थर आपल्याला लावायला भेटतात. तर मंडळी आत्ता आले ते म्हणजे मनसेची मानाची हंडी. बघा ठाणे शहरातली सर्वात मोठी हंडी असते ही. आणि मनसे दही हंडीला आपण आता आलोय. हा एंट्री गेट आहे, इथे आपण जाणार आहे. आपला पथक जो आहे ते हळूहळू सर्व येतात, बाकीची पथकं सुद्धा आहेत. आता मुंबई म्हटल्यावर बरीचशी पथकं असतात आणि आपण जातोय आता आतमध्ये. <clears throat> आपले जे पथक आहे ते रेडी होणार आहेत सर्व. इथे कसं काय आणि आणखी कोणत्या पथकाची सलामी आपल्याला बघायला भेटते ते पण बघणार आहोत. तर आतापर्यंत जोश जो होता तो भारी होता. यापुढे जो असणार आपला संघर्ष थोडा वाढणार आहे, कारण ते चिखल खूप आहे आणि तीच मोठं आपल्यासाठी कॉम्प्लिकेशन असतात, ते आपण बघणार आहोत. चला
आपण ठाण्याला आलो, मनसेची मनसेची इथे अंडी भरवला आली ना, खाली बा खाली मुलतानी माती. हा इथे मिनिटात गोरा व्हायचा असेल तर घ्या थोबडानी रंगवा त्याला, चोला चोला खाली.
उत्कृष्ट असे चार थर, पाच, सहावावरती बसला. कडा कडा कडा
कडक सावकाश ये, सावकाश झेललं का त्याला? ये लक्ष आहे त्याला.
थोडं वन साईड आला तो, वन साईडच गेला डायरेक्ट बाहेर थराच्या.
ए ठीक आहे का? लागलंय कोणाला? ए कोणाला लागलंय का? ॲम्ब्युलन्स बाजूला आहे. त्या लोक ये, त्याला रस्ता द्या, त्याला रस्ता द्या. गोविंदाला काय ते लागलंय, त्याला रस्ता द्या. ॲम्ब्युलन्स जवळ जायला, ॲम्ब्युलन्स जवळ जे प्रतिनिधी उभे आहेत त्यांनी रस्ता द्या. ॲम्ब्युलन्स मध्ये घेऊन जा ॲम्ब्युलन्स.
चला तो रस्ता मोकळा करा. ॲम्ब्युलन्सच्या जवळ जे आपले उभे आहेत त्यांनी सर्वांनी बाजूला व्हा तिकडून.
म्युझिक.
चला अमरवाल्यांना जाण्यासाठी रस्ता मोकळा करा तिकडून.
कोकण नगर आले, कोकण नगर हे किती आले? सकाळ सकाळ थांब ना, तुमच्याबद्दलच बोललो मी. यांचं होऊन जाऊ दे, शांत बस. हे शांतता ठेवा, सगळ्यांनी शांतता ठेवा.
तीन चार पाच सहा नऊ नऊ. आणि मंडळी नऊ थरांची सलामीचा प्रयत्न बघता येते आपण. सावकाश चल कडक बादशाह.
टाळ्या वाजवू नका, शांत बसा, शांत बसा.
सात रुपये. सावकाश सावकाश सावकाश.
पकड भूमीतला, पकड पकड त्याला.
म्युझिक म्युझिक.
फक्त कोकण नगर.
कोकणनगरचे मंडळी थर आपल्याला दिसत आहे. आणि त्यांची त्यांची लाईन बघा तिथून पूर्ण, हे बघा हे बघा यांची लाईन आहे मंडळी. हो, साईड सीडी मेन सीडी सर्व पद्धतशीर आहे एकदम.
एक विनंती आहे, जरा शांतता ठेवा. कोकण नगर थर लावतात, कोणीच टाळ्या वाजवणार नाही. नो डीजे नो क्लॅपिंग, कोणी टाळ्या वाजवणार नाही. जरा शांतता ठेवा प्लीज.
उत्कृष्ट तीन थर लागले त्यांचे. आणि मंडळी त्यांचा क्राऊड बघताय तुम्ही.
सर्वांचं लक्ष गोविंदा पथकाकडे.
पाच पाच थर लागले उत्कृष्ट. सहावा वरती, सात आणि आठ थर. सहावा उठला, आठवा उठला. कडा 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 कडक उत्कृष्ट असे
कडक सावकाश,
विदाऊट हार्नेस. त्या मुलीला हार मुलगा मुलगी टॉपर जो आहे त्याला हार्नेस सुद्धा लावलं नव्हतं आणि उत्कृष्टरित्या त्यांनी आठ थर एकदम विदाऊट न हलता आणि मारले बघा.
जबरदस्त. हळू
आणि मंडळी आपली जी गोविंदा म्हणजे बऱ्याच वेळा आपण वाट बघितली की आपले थर लागायसाठी आणि आताची संधी मिळाली, जवळपास एक तास जास्त गेलाय. आणि आता बघा आपले थर जे आहेत ते लागायला सुरुवात झाली आहे. हे नाही हे चालू आहे, सेटिंग आहे. हे सावकाश आहे. आणि आमचे इथे हे बाबा आहेत, ते देवाला विनवणी करतात की बाबा सुखरूप होऊ दे हंडी. उत्कृष्ट असे पाचवा थर. एक दोन तीन चार पाच आणि चार एक्के उचलतोय दादा. सावकाश सावकाश सावकाश, हे सांभाळ सांभाळ. हे हो हो
सावकाश सावकाश सावकाश
हे त्याला बघ, हे ये खाली ये खाली ये खाली ये, हे त्याला घे त्याला घे.
म्युझिक.
बाहेर हे आनंदात जिंकून आले. चार ठिकाणी आठ थर लावलेले आहेत. त्या मुलांना सुख शांती लागू दे. जसा गोविंदा आनंदात झाला तसंच सगळ्यांना आनंदात आनंदी राहू दे.
कृष्णा महाराज की, गणपती बाप्पा महाराज की, आगे वाला की, येलकोट येलकोट बोला साड्या राजाचा.
हा जे श्रेय आहे या मंडळाचं आणि आपण आठ थर आपण बघितले ते खरं श्रेय यांचं आहे. यांनी एवढी दिनरात म्हणजे बघा तुम्ही स्वतः यांची प्रॅक्टिसला सुद्धा बघायला आलो आणि खूप कष्ट करत होते. त्यांचं म्हणजे पूर्ण त्यांनी शिस्तबद्धता लावून हे आज आपण बघितलं की चार ठिकाणी चार आठ थर मारून त्यांनी हे जे ट्रॉफी आणल्यात मोठे मोठे मोठं श्रेय यांचं आहे. तर दोन शब्द काय या मंडळासाठी?
खरोखरच या सर्वांचा मी आभार मानतो. आज दोन दोन महिन्यापासून जो सराव चालू होता त्या सरावाचं श्रेय या आज गोकुळाष्टमीच्या दिवशी या सर्व बालगोपालांना दिले. या सर्व बालगोपालांचं, सर्व मॅनेजमेंटचं, हे सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.
तर खरंच त्यांचे जे कष्ट आज फळाला आले, आनंदाश्रू सुद्धा आलेत आणि असंच पुढच्या वर्षी आपण नऊ नऊ थरांचा विक्रम रचण्याचा सुद्धा प्रयत्न करूच. तर विमल
नाही, बालमित्र मंडळा खरोखरच ह्या वर्षी जरी आमचे प्रयत्न होते, परंतु थोडाफार आमच्या दुखापतीमधून थोडे बॅकफुटवर आलो आम्ही. पुढल्या वर्षी खरोखरच नवथर लावण्याचा प्रयत्न करणार आम्ही. दोन हजार दोन हजार तेराला हा प्रयत्न केला होता, तो थोडक्यासाठी आमचा हुकला, पण दोन हजार पंचवीसमध्ये आणि हा आमचा पंचवीसवा वर्ष असेल त्यावेळेस नक्की आम्ही नवथर रचण्याचा प्रयत्न
प्रो गोविंदा सुद्धा यांना क्वालिफाय करा, ही माझी मनापासून इच्छा आहे. म्हणजे आपला गजर बांधावरून कुठला तरी एक पदक तो नेहमी असा टॉपला राहायला पाहिजे आणि याचं नाव नेहमी गाजलं पाहिजे. तर तुम्हाला पुढच्या वेळेसाठी शुभेच्छा आहेत आणि असंच प्रयत्न करा आणि आपलं नाव मोठं करा.
जरूर. धन्यवाद.
बालमित्रांचा विजय असो. मित्रांनो, आज जो मंडळ आमचा अष्टविनायक बालमित्र मंडळ आणि आज आम्ही जी काय मेहनत केली आहे ती मेहनत माझा मित्र अमित ठाकूर आणि प्रशांत पाटील यांच्यासाठी डेडिकेटेड असेल. त्यामुळे हा मंडळाने जे काय केले प्रयत्न हे त्यांच्यासाठी केलेले आहेत असे समजून आमचा मंडळ ही त्यांना ट्रॉफी डेडिकेट केलेली आहे. आणि मला माहिती आहे थोडासा म्हणजे वाईट वेळेत चांगलं हे केलेला प्रयत्न, पण ते नसून सुद्धा आमच्यामध्ये होते. आणि प्लीज त्यांच्यासाठी टाळ्या होते अमित आणि प्रशांत पाटीलसाठी. गणपती बाप्पा, अष्टविनायक मंडळाचा गावदेवी माते की येस. आणि या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो पण करा आणि लाईक पण करा, तसं मी आहे तसा ऑलवेज.
तर चला आता भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.